आता शिफ्ट कुठं व्हायचं, काय व्हायचं ते बघू आता. आमची मॅडम इकडे आली. मॅडम आहे. हो मॅडम, तुम्ही आवरा की तुमचं डोकं तर विचारून घ्या.
विचारते ना.
कधी ठीक आहे, पण माझ्या पप्पाजवळ सांगितलं, माझे पप्पा काय बोलते ना याच्यावर कायच बोलावं आता. काय वाटतंय, जायचं का दुसरीकडे राहायला?
नाही रे भाऊ, एवढं चांगलं घर बांधलं, कुठं सोडून जातो.
अगं काय जालन्यामध्ये? हां छान आहे का? पपई. चला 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 पुढे चला. त्यांच्या शेतामध्ये निघलेले आहेत पपया. पपई पाहून इथून लगेच जाणार. परी तू कुठं आली आहेस?
पपई डबल आली होती.
पपई बघायला आली का?
हा.
तर आम्ही आलेलो आहे सुदर्शनच्या बहिणीच्या शेतामध्ये, म्हणजे खामगावला. तर हे पपईचं त्यांचं शेत आहे आणि पलीकडे टरबूज आणि पपई त्यांनी लावलेली आहे. तर म्हणलं चला आज परीला पपई दाखवून देऊ, तुम्हाला पण पपई दाखवून देऊ. तर हे पपईचं पूर्ण शेत आहे.
घरी घ्यायची आपल्याला, घरी घ्यायची आहे.
काय घरी घ्यायची पपई?
हम्म.
कोण खाईन मग?
मम्मी.
बाप्पा मम्मीची एवढी काळजी नको करू ग परी. कमाल आहे बा एवढीशा पोरीची. हे बघा. अगं सर्दी होती का काय तुला?
पपई नाही बघा.
हां चल ये. हा आहे ना ते काय पपई कुठे दाखव मला. हां छान आहे का?
काय आहे?
पपई. चला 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 पुढे चला.
आता पुढं.
त्यांच्या शेतामध्ये निघलेले आहेत पपया. पपई पाहून इथून लगेच जाणार आहोत. कारण की ताईचं काय
काय आहे? अंगूर शे पपई.
अंगूर नाही ते पपईचे, चल खराब झालेली पपई ती. तर ताईच्या गावापासून यांचं गाव जे आहे ते पन्नास छप्पन किलोमीटर आहे. पोहोचायला दीड तास लागतो. म्हटलं चला सुदर्शनच्या बहिणीला त्यांना पण भेटणं होईल आणि त्यांचं शेत पण बघणं होईल. तर परीला घेऊन आलो इकडे. चल बेटा इकडं पलीकडून चल. चल ते मामा तिकडे चालला.
हा.
हे बघा छान असं शेत आहे मस्त.
पप्पा त्याला मला उचलले होते का ते पपई?
पपई तुला घ्यायची आहे का? चल मग घरी घरी जाताना घेऊ ना. हां हे बघा किती मस्त पपया लागलेल्या आहेत. हे का फक्त काहीतरी व्हायरसमुळे थोड्याफार खराब झाल्यात आणि यांच्या महिन्यातून काढतात वाटते, एक दोन वेळेस असं निघतातच पपया. कशा आहे सांगा. पहिला सोडायचा व्लॉग नाही घेतला कारण की मी फक्त तिथं पंधरा मिनटं थांबलो होतो. पंधरा मिनटं ह्या कारणानं, कारण की इकडं पण यायचं होतं आणि वापस वन डेमध्ये घरी पण जायचं आहे, कारण की पुढचे कामं खोळंबून जातात. तिला म्हटलं चल म्हटलं बाबा सोडतो तुला एवढ्यांदा घरी नाही का, त्यामुळं गेलो.
मस्त पपई आहे. चला मी तुम्हाला एक दोन मिनिटात भेटतो.
पपई वरती माझ्याकडे.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? काल व्हिडिओ बघितला असेल कालचा तुम्ही. आम्ही शेतात होतो, तिथून पपई वगैरे आणलेत घरी आणि रात्री साडेआठ नऊ वाजले घरी यायला. आता जरा घरी आलेलो आहे. इकडे परी चल चल इकडे इकडे आई पिऊ पिऊसोबत खेळतीये, कारण की सगळे पाहुणे गेलेले आहे आणि रितू, रितूची मम्मी, रितूची पप्पा तिकडे झोपलेले मागच्या रूममध्ये शांतपणे. आता वाजताय साडेनऊ, आता थोड्या वेळाने उठतील ते, बाकी त्यांचे काम आवरतील. म्हटलं चला थोडा व्हिडिओ घेऊन टाकूया. आणि आता घर पूर्ण खाली झालेलं आहे, पण घरामध्ये पसारा खूप झालेला आहे, कारण की ही आमची बाईसाहेब आहे ना इकडे, ही बाईसाहेब आहे ना, ही बाईसाहेब खूप पसारा घालून ठेवती.
हा
हां, तू काल कुठे गेलती सांग?
<laughs> मी गेले मी पाणी खेळायला.
थांब देते.
नाही नाही, आत्याकडे गेलती ना काल तू?
हा.
पपई पाहिली का? पपई खाल्ली का?
हं.
पपई
भांड्यात नाही का?
नाही.
नाही खाल्ली?
आहे ना.
खाल्ली खाल्ली खाल्ली. मी मी पन्नी खाल्ली, पन्नी.
खाल्ली का? काय
पन्नी खाल्ली मी पपई.
हो का?
आता हे खाणार मी
काय
टरबूज.
टरबूज खाणार आहे का? हम्म. तर तिच्या आत्यानं जे आहे ते टरबूज दिलेले आहे, मक्का दिलेला आहे आणि सुदर्शनच्या बहिणीची इथून आपण पपई घेऊन आलेला आहे. ताईचा व्हिडिओ काही घेतला नाही मी निघता टायमाचा, कारण की प्रत्येक वेळेसच व्हिडिओ काय घ्यावा हा प्रश्न पडतो. आणि कालचा व्हिडिओ जरा उशीर आला होता म्हणून बरेचसे लोक जे आहेत ते खोळंबून गेले, पण ठीक आहे, चालूच राहते नाही का. हां, तरी कोमल दोन मिनटात इकडे येते, आई पण इकडे येते, मग ते आले की मी तुम्हाला एक मिनिटात भेटतो. पिऊ बसलेली आहे, आपण पिऊसोबत जरा डिस्कशन करूया. आणि पिऊ काय माहिती का, आता हे पाणी आम्ही काय करतो, वरचं दूध चालू केलेलं आहे, वरचं दूध म्हणजे पावडरचं मिल्क चालू केलेलं आहे, त्यामुळं तिला बाथरूम जास्त होतं आहे, त्यामुळं ती जास्त ओलं करते, म्हणून प्रत्येक वेळेस आम्ही तिला असं झाकूनच घेतो. काय रे बाळा, काय विषय तुझा? कुठं यायचं तुला? माझ्यासोबत चलती तू, चलती माझ्यासोबत? हां, आज तू गेली घरी, आज तू बोलली नाही तुला?
कोण येत आहे?
हा नाही नाही, का बेटा का? हां, तर आणि मी एक काय वाटतंय माहिती आहे मला, मला एक त्रास झालेला ते सांगतो तुम्हाला. ते बेटा मोबाईल पडून खाली ठेवून साईडला. तर काय सांगा तुम्हाला, सांगा बरं.
हॅलो, खबडी खबडी
माझ्या डोक्यात एक प्लॅन येतोय, पण
खबडी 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 खबडी.
काय सांगा तुम्हाला त्याविषयी, कारण की आता इथं प्रॉब्लेम असा व्हायला लागला आहे, जालन्यात सांगतो तुम्हाला मी. <clears throat> आता आम्हाला आता मुंबईला काही काम असलं तर मुंबई आमच्यापासून जवळपास साडेचारशे किलोमीटर दूर आहे. आठ न नऊ तास लागतात जर काही गाडी घेऊन गेलं तर, आणि ट्रेनने गेलं तर रात्र पूर्ण जाते. थांब परी बाळा, थांब एक एक मिनटं थांब, थांब एक मिनटं.
हां, आणि ते मुंबईला जाण्याचं कारण काय आहे ते बी सांगतो तुम्हाला. मुंबईला मला कधी कपडे आणण्यासाठी जावं लागतं आहे. म्हणजे आता कपडे वगैरे ते नॉर्मल गोष्ट आहे, पण काही प्रमोशन वगैरे असले, इव्हेंट वगैरे असले, तर मला बरेचसे जे आहे इव्हेंट्स ते त्याग करावा लागतो त्याचा, कारण की ॲट ए टाईम अचानकपणे तिकडे नाही जाऊ शकत. त्यामुळे मी बरेचसे इव्हेंट जे आहे ते कॅन्सलच करत असतो. परी असो, पिओ असो, कोमल असो, यांना आईला वडिलांना यांना घेऊन जाणं शक्य नाही आहे. त्यामुळे माझ्या डोक्यात एक प्लॅन येतो की आपण शिफ्ट झालं तर काय अर्थ आहे, काय काय होऊ शकतं शिफ्ट झालं तर. आता शिफ्ट कुठं व्हायचं, काय व्हायचं ते बघू आता. आमची मॅडम इकडे आली. मॅडम आहे, हो मॅडम तुम्ही आवरा की तुमचं डोकं तर विचारून घ्या.
विचारते ना.
कधी मग कधी चालू आहे व्हिडिओ चालू आहे, आवर ना कोमल. किती वाजायला पाहिजे ना, दहा वाजायला लागले तरी अजून तो डोकं विसरणं झालं नाही.
मग वेणी घालायची मला, म्हणून मी थांबते तिथे.
आवर तर. आणि हां, त्या दिवशीचा एक इश्यू सांगतो तुम्हाला. मला एक प्रमोशन आलं होतं. आता प्रमोशन तुम्हाला माहिती आहे, प्रमोशनचे आपल्याला पैसे भेटत असतात. आता जे काही यूट्यूबर लोक आहेत त्यांना सगळ्यांना माहितीच असेल, ज्या लोकांना माहिती नाही त्यांना सांगतोय, आम्हाला कुठलं प्रोडक्ट आलं तर आम्हाला त्याचे पैसे भेटत असतात, परत ते प्रोडक्ट देखील फ्रीमध्ये येत असतं. ओके, तर कुठलंही प्रो प्रोडक्ट जे आहे तुम्हाला आवडला असेल तरच तुम्ही घेत जा, कारण की माझे व्हिडिओ जे आहे ते बरेचसे प्रमोशनचे व्हिडिओ बनवत असतो. आणि जे मी टॅग केले प्रोडक्ट वगैरे सांगत असतो यूट्यूबला, ते मी पर्सनली आवडलेले असते काही, ते त्यामुळे ते तुम्ही बघून घेत जा. आता त्या दिवशी मला एक प्रमोशन आलं होतं, एक शॅम्पू आणि एक कंडिशनर होता, मी ब्रँडचं नाव नाही घेणार. तर त्यांना काय झालं आहे, सकाळी मला मेसेज केला होता दहा वाजता आणि म्हणे आपल्याला दोन वाजता व्हिडिओ लाईव्ह करायचा आहे, कारण की दोन वाजता आपला व्हिडिओ लाईव्ह होत असतो. तर <laughs> तर म्हणे तुम्ही हे प्रोडक्ट परचेस करा. आता त्या दिवशीचा एक नॉर्मल किस्सा हा सांगतोय. हे प्रोडक्ट जे आहे ते परचेस करा म्हणे तुम्ही. त्यांना मला झेप्टो आणि ब्लिंकिटची लिंक पाठवली, परंतु प्रॉब्लेम असा झाला की आमच्या जालन्यामध्ये झेप्टो आणि ब्लिंकिट चालतच नाही. आमच्या जालन्यात फक्त झोमॅटो चालतं, स्विगीसुद्धा नीट चालत नाही. फ्लिपकार्ट ॲमेझॉनचे येतात प्रोडक्ट, पण ते यायला तीन चार दिवस लागतात. आता झेप्टो ब्लिंकिट हे जे झाले ते दहा मिनटात वीस मिनटामध्ये डिलिव्हरी करतात. तुला माहिती आहे कोमली गोष्ट?
नाही.
झेप्टो ब्लिंकिट जे आहे ते दहा मिनटामध्ये तुझी डिलिव्हरी करतात. म्हणजे तुला काही हवं असेल कांदे बटाटे दहा मिनटात तुझ्या घरी घेऊन जातात, माहीत तुला?
हा होय. नाही म्हणा.
आणि हे फक्त मेट्रो सिटीमध्ये आहेत, पुणे, मुंबई.
हा.
बघ मम्मी, मम्मी मला लावते की बघ.
हां, मी काय केलं माहिती आहे का, मग पहिले तर सगळे दुकाने फिरलो, नाही भेटलं मला. आणि झेप्टो ब्लिंकिट नसल्यामुळं त्यांना मी सरळ नाही बोललो की मला ते सापडत नाही आहे बाबा, भेटत नाही आहे. तर अनफॉर्च्युनेटली मला ते प्रोडक्ट आता हे नुकसान मला परवडणारं नाही आहे, कारण की कसं आहे माहिती आहे का, आपले प्रमोशन जे असतात ना, फोन पडन खाली त्याला कवर पण नाही आहे,
अरे पप्पा कुठं आहे तुम्ही?
बरे.
फोन खाली पडन त्याला कवर पण नाही आहे. हां, तर आता थांब ना, हो
कुठलं त्याचं? कुठलं त्याचं?
कुठे आहे?
ते काय तुटलं, तू आत्ता घेतलं आणि खायला, ते काय ते ते खायला गेलं, ठेव साईडला, उचल. हां, तर हा विषय झालेला आहे. आता माझं एवढं नुकसान मी हे सहन नाही करू शकत, म्हणून माझ्या डोक्यात एक प्लॅन चालू आहे की की आपण शिफ्ट होऊ शकतो का, काय विचार असू शकतो आणि कुठं होऊ शकतो. सर्वात आधी माझ्या घरच्यांना मला सांगावं लागेल ही गोष्ट की आपण शिफ्ट व्हायचा विचार चालू आहे म्हणून. इकडे माझी मम्मी बसलेली आहे. माझी मम्मीच तरी ठीक आहे, पण माझ्या पप्पाजवळ सांगितलं, माझे पप्पा काय बोलते ना याच्यावर कायच बोलावं आता. काय वाटतंय, जायचं का दुसरीकडे राहायला?
नाही रे भाऊ, एवढं चांगलं घर बांधलं, कुठं सोडून जातो.
अगं काय जालन्यामध्ये
काही नाही, आपलं हे आपलं गाव आहे भैया, आपले तुम्ही लहानाचे मोठे इथंच झाले.
मग का मरायचं बी इथंच का?
कशाला मला आपले हात आहे पाय आहे, काम करतो आपण.
पण तुला वाटत नाही का आपलं नुकसान व्हायला लागलं का काय?
काही नाही होत नुकसान, काही नाही होत.
हम्म?
एवढं चांगलं घरदार सोडून जाव का बाळा?
आहे पण आता काही फायद्यासाठी जावंच लागेल ना. बरं ठीक आहे, सगळं सोडून दे.
हं,
आता परीची आता अं, हा अजून एक किस्सा सांगतो तुम्हाला, थांबा. परीचा डान्स क्लास, परीला डान्स क्लास लावायचा होता तीन वर्ष.
हं.
आपण आपण जे टी व्हीमध्ये बघतो पाच ते सहा सात वर्षाच्या मुली येतात, तर तिथला डान्स क्लासवाला मला काय बोलला माहिती आहे का, म्हणे पोरगी पाच वर्ष झाल्यानंतर तिला घेऊन या म्हणे.
इथं नाही का? हं, हं.
आता मला तुम्ही सांगा, मुलगी पाच वर्ष झाल्यावर ती डान्स क्लासला जाईल, तिला डान्स शिकायला दोन तीन वर्ष लागेल, आठ ते दहा वर्षामध्ये ती डान्स शिकल.
शाळा कोण शिका?
शाळा बी इथं एवढ्या काही व्यवस्थित नाही जसं तुम्ही विचार करताय की जालना हा महानगरपालिका आत्ता झालेली आहे, पण ठीक आहे. माझं इथं मी जन्मसुद्धा ह्याच जागेवर झाला आहे, जिथं हे घर आहे ह्याच जागी माझा जन्म झालेला आहे. मला अभिमान आहे जालन्याचा पण, पण तू सोयी सुविधामुळे मला काय वाटते की आपण कुठेतरी शिफ्ट झालं पाहिजे. हे तुम्हाला काय वाटते ते मला सांगा, कारण की त्रास होतो काही गोष्टीचा. आता ते कोणाला बोलू बी शकत नाही, सांगू बी शकत नाही. आता मा मी आता असं गुंतलेलं आहे सध्या इथं. माझं एवढं मोठं घर बांधलं आहे मी आता, तुमच्या समोरच आहे सगळं काही. दोनच वर्ष झाले घरांना, घर बांधलेलं आहे, दुकान टाकलेलं आहे आणि एवढा सगळा खर्च करून इथं बसलेलो आहे. मला माझं डोकं चालत नाही आहे काय करावं, कारण की मला इथं नाही व्यवस्थित वाटते, कारण की माझे बरेचसे नुकसान होतं इथे, त्यामुळं काय करावं समजत नाही आहे. पण आता बघू काय होतंय काय नाही. तुम्ही सांगा तुम्हाला काय वाटते तर, नाही का? तर असा विषय आहे. म्हटलं चला आज तुमच्यासोबत शेअर करावं. तुम्हाला काय वाटतं, आम्ही शिफ्ट व्हायला पाहिजे का नाही? कुठेही समजा नाशिक झालं, मुंबई झालं, पुणे झालं, हे तिकडची साईड आहे. तिकडची म्हणजे तिकडे जास्त क्रेज आहे सोशल मीडियाचं, किंवा प्रत्येक कंपनी जी आहे मुंबईला असते किंवा पुण्याला असते, प्रत्येक स्टोअर असते जिथे आम्ही प्रमोशन्स वगैरे जास्त मिळू शकतात, किंवा परीची शाळा असेल किंवा डान्स क्लास असेल, एकदम बेस्ट क्वालिटीचा असते पुणे मुंबईला. तर तुम्हाला काय वाटते ते सांगा. बाकीचं आपण दररोजच्या व्हिडिओमध्ये भेटतच असतो. आणि राहिला प्रश्न आता रोहिणीचा, तर रोहिणी तिकडे आहे आणि तिचं सगळं आईच करणार आहे आता, कारण की घरी फक्त आई, कोमल, रोहिणी आणि आजी, आम्ही चा या चौघीच जणी आहोत.
उरली.
आणि ह्या चौघीजणीच आता यांचं बघणार आहे व्यवस्थित प्रकारे काय आहे काय नाही तर, हो की नाही. कोमलचा आपण आज घेणार नाही आहोत निर्णय काय आहे त्याचा, कारण की ती तिचा निर्णय देत नाही.
कोमलचा काही निर्णय नाही घ्यायचा. कोमल आपल्या मागे येते.
कोमल काय विषय तुझं वाटते तुला शिफ्ट व्हा?
एक वर्ष लागते भैया आपल्याला तिकडं कर्माला, माहिती का? कुठं गेलं तर इथं आपली सगळी ओळख पाळख झाली आता.
आता वळख पळख काय करायची बाई, वळख पाळखवाले पैसे आणून देता का मग?
पैसे कशाला आणून देते?
कोमल पैसे आणून देता का वळख पाळखवाले? असा विषय. <laughs> राहिला प्रश्न, हां पैसे पैसे म्हणता तुम्ही, एवढं पाय एवढं काय पैसे पैसे करतोय, तर तुम्हाला सांगतोय सगळं काही म्हणजे आता आमचं जे घर आहे किंवा दुकान आहे आणि प्रत्येक माणूस जो आहे काही ना काही पैशासाठीच करत असतो, त्यामुळे पैशाचा विषय येतोय म्हणून हा सगळा विषय निघतोय.
हम्म.
या व्यतिरिक्त तुमचं काही तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. मी तुम्हाला भेटतो उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही शिफ्ट व्हायला पाहिजे का नाही आणि व्हायचं तर कुठं व्हायचं ते पण मला कमेंट्समध्ये सांगा. तर चला सगळ्यांना काळजी घ्या स्वतःची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.